बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीमुळे बीडचा बिहार होतो आहे असे आता जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींना वाटू लागल्याने त्यांनी विधानसभेत आवाज उठवला. लोकप्रतिनिधी जनतेच्या प्रश्नावर सभागृहात जेव्हा आवाज उठवतात तेव्हा शासनालासुद्धा त्याची दखल घ्यावी लागते. यावेळी तेच झाले. अधिवेशनात बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालू न शकणाऱ्या पोलीस अधिकारी यांची मुख्यमंत्र्यांनी सुट्टी केली. बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व कर्मचारी कोण जिल्ह्यात किती वर्षापासून, तालुक्यात किती वर्षापासून आहेत, तपासणी करून योग्य तो निर्णय झाला तर किमान बीड जिल्हा स्वच्छ होईल अशीही आशा जनतेतून व्यक्त केली जात आहे. अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोन्ही बाजूने धोक्याचे वळण आहेत. एस टी बस असो की इतर अवजड वाहनामुळे कधी मोठा अपघात होईल हे सांगता येत नाही. दोन्हीही मुख्य रस्त्याच्या कडेला प्रवासी वाहतूक करणारे ॲटो उभे राहतात. मोठ्या वाहनांना वळसा घालताना ॲटोला घासून मोठी वाहने जातात. किमान गर्दीच्या चौकात वाहतूक शाखेचा पोलीस कर्मचारी थांबला नाही. अनेक वेळा बातम्यामधून हा मुद्दा उपस्थित केला की दोन तीन दिवस ट्रॅफिक पोलीस दिसतो, पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. एखादी मोठी अपघाताची घटना घडल्याशिवाय अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यातील वाहतूक पोलीस थांबणारच नाहीत का, असाही जनतेतून सवाल केला जात आहे. मुख्य शहरामध्ये अनेक चौक आहेत, मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौकात जास्त ट्रॅफिक असते, वळणाचा रस्ता आहे, यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा बातम्यामधून अनेक वेळा मुद्दा उपस्थित करूनही फरक पडत नाही एवढे मात्र नक्की.